नमस्कार. आज 15 जून. आज महाराष्ट्राच्या या 11 जिल्ह्यांना जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अलर्ट आहे. आज 15 जून. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज खूप जबरदस्त पावसाचा अंदाज आहे, कोणत्या भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो, कोणत्या परिसरामध्ये आज अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता, अरबी समुद्रामध्ये उत्तर कोकणाच्या आसपासच्या किनारपट्टीवर एक तीव्र असे हवेचे कमी दाबाचे क्षेत्र बनलेले आहे. या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे मोठ्या प्रमाणात जे काही अरबी समुद्रातील बाष्प आहे हे खेचले जात आहे. त्यामुळे राज्यात आज काही जिल्ह्यांना खूप जबरदस्त पावसाचा अलर्ट आहे. संततधार स्वरूपाचा जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. सकाळपासूनच पावसाने जोर धरला आहे. उत्तर कोकण आणि आसपासच्या परिसरामध्ये सकाळपासूनच जोरदार पाऊस चालू आहे. त्यामध्ये दापोली, खेड, प्रतापगड, गोरेगाव, दिवेआगर या परिसरामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. आता देखील या परिसरामध्ये पाऊस चालू आहे. सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण या परिसरामध्ये बनले आहे. अलिबाग तसेच पेण, मुंबई, पनवेल या भागांमध्ये देखील हलका ते मध्यम तर किनारपट्टी लगतच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. ठाणे, वसई विरार, अंबरनाथ तसेच इकडं पालघर या भागांमध्ये देखील मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला आज बघायला मिळणार आहे. बहुतांश भागामध्ये या पट्ट्यात पाऊस चालू आहे. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम पाऊस सकाळपासूनच जोर आहे. तसेच अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागांमध्ये देखील ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम पाऊस सुरू आहे. दुपारनंतर काही परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. हा जो कमी दाब आहे या कमी दाबामुळे हे जे पावसाचे वातावरण आहे हे बनले आहे. तर दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बहुतांश भागामध्ये आसपासच्या परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. उत्तर भागामध्ये मालेगाव तसेच मनमाड, धुळे, साक्री, अहवा, नवापूर, शिरपूर, नंदुरबार, जळगाव या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरात देखील दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर सर्व जिल्ह्यांमध्ये आज पावसाचा जोर असेल. दुपारनंतर काही काही ठिकाणी सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. बऱ्याच भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सर्वदूर असा पडण्याची शक्यता आहे. पुणे, पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये तसेच पुणे विभागातील इतर जिल्ह्यांमध्ये. दक्षिण कोकणामध्ये संध्याकाळपर्यंत पावसाचा जोर वाढणार आहे. राजापूर, सावंतवाडी आसपासचा भाग तसेच रत्नागिरी या परिसरामध्ये सर्वदूर असे मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. एकदम दक्षिण टोकाकडे सावंतवाडी आसपासच्या परिसरामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बहुतांश ठिकाणी, काही ठिकाणी सर्वदूर जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे.
मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. हलका ते मध्यम पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच अमरावती विभागामध्ये देखील संध्याकाळपर्यंत वाशिम, बुलढाणा, अकोला या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली संध्याकाळपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात काही काही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता. आज मित्रांनो सर्वाधिक पावसाचा जोर आहे तो कोकण विभाग आणि कोकणालगतचा जो काही राज्याचा परिसर आहे या मध्य महाराष्ट्र आणि आसपासच्या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर जास्त राहील. काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.